राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिनाचा सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला शाळेचे संस्थाचालक कमलाकर पवार, वैशाली पवार, अनिल पवार, सुनील पवार, मीरा पवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बाबू शेख, माजी सैनिक व वीरपत्नी शुभांगी खैरनार उपस्थित होत्या. पाहुण्यांचा परिचय शाळेच्या पर्यवेक्षिका कविता महाजन यांनी केला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वामी विवेकानंद International Director and Principal Award देऊन शाळेच्या संचालिका वैशाली पवार व शाळेच्या मुख्याध्यापिका शबनम शेख यांचा गौरव करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यामध्ये समूहगीत, नृत्य, भाषणे झाली. तसेच शालेय विद्यार्थ्यांनी क्रीडा प्रदर्शनामध्ये डंबेल्स, घुंगरू काठी, लेझिम यांचे सादरीकरण केले. अध्यक्षांचे मार्गदर्शनपर भाषण झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका सीमा खोकले, प्रणाली पवार व सोनाली ठाकूर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन स्नेहल राहुडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. शाळेच्या मुख्याध्यापिका शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम पार पडला.